ही जर रस्त्याला चालला, कुत्र म्हणतंय माझा जोडीदार आला.
ही जर रस्त्याने चाललं, खरंय बरं का. कुत्र जरी किती जरी भुकत असलं ना, हे जवळ चाललं की कुत्र साईडच देत ह्यांना. काय सांगायचं, लग्नाच्या आधी घराला वाट पाडली होती मावशी. चार चार दिवसाला यायचं ना आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा पण तुमची पोरगी मला द्या. आणि काय सांगायचं बरं का, माझी सासू तसली, माझा सासरा तसला, आमचं केरभरी बी तसलच.
तुला आता ही केरबरी काय वाईट आहे होय?
आ?
केरबरी कसा आहे लाल भडक तव्याच्या बुडावानी बघ, तिरमार्गी बघतो, तिरमार्गी.
हा, तिरमार्गे बघतोय, तिरमार्गे. पण काय काय सांगू बर का, लगीन झालं आणि लगीन झाल्यानंतर नांदायला गेली, परंतु सारखा सासूचा जात, सारखा सासऱ्याचा जात, ह्या जाचानं का नाही मी नुसती कंटाळून गेली. हे आमचं महागाव का हे असलं पेताड, हे असलं कारभारी आमचं पेताड. म्हणून मी काय केलं माहित आहे का, सरळ अंबाबाईला गेली आणि तिथं नवसच केला. काय नवस केला? सत्वर पावगे मला ह्या संसाराला व्यापाला कंटाळून, ह्या संसाराला व्यापाला कंटाळून सरळ मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. काय केलं? आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आणि आत्महत्या करायला जात असताना सहजच मला एकनाथ बाबांची गाठ पडली. एकनाथ बाबांनी सहज मला विचारलं की बाई तू चाललीस कुठं? मी सांगितलं की या संसाराला कंटाळून मी सरळ बाहेर चालले म्हणले, आत्महत्या करायला चालले. त्यावेळेस एकनाथ महाराज म्हणले की ह्याच्यावरती उपाय म्हणून, ऐका, ह्याच्यावरती उपाय म्हणून आत्महत्याच आहे का? याच्यावरती उपाय म्हणून, ह्याचा विको पूर्ण कमी करा, बोलायला लागले की विको कमी करायचा. याच्यावरती उपाय म्हणून आत्महत्याच आहे का? या संसाराला जर कंटाळली तू, परंतु ह्याच्यावर उपाय म्हणून आत्महत्याच आहे का? तर म्हटलं नाही. मग म्हणलं काय करायचं? तर म्हणले तू सरळ माहेरी जा. मग तसं म्हटल्यानंतर, माहेरी जा म्हटल्यानंतर एकनाथ महाराजांना म्हटलं मी माहेरी गेली असते, परंतु ज्या दिवशी लगीन झालं, ज्या दिवशी लग्न झालं त्यावेळेसच आई वडिलांनी सांगितलं दिल्या घरी तिकडच राहायचं, याचं असेल तर प्रेमानं 2-4 दिवस यायचं, परंतु आपला आपल्या ज्या घरी दिलं त्याच घरी राहायचं सांगितलं. असं सांगितल्यानंतर एकनाथ महाराज म्हटले तू एक काम कर, तुळजापूरला जा आणि तिथं आई जगदंबा आहे, त्या आई जगदंबेला नमस्कार आणि ती नवसाला पावणारी आई आहे. असं म्हटल्यानंतर मी सरळ तुळजापूरला गेली आणि तिथं आई जगदंबेला नमस्कार केला. काय केला? अगं सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा ही तुला.
सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा ही तुला. सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा ही तुला.
ए सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला.
अगं रोडगावा ही तुला,
ए रोडगाव आहे तुला.
अगं रोडगावा ही तुला.
रोडगाव आहे तुला.
अगं सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा ही तुला. सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा ही तुला.
सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला.
आहा.
सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडच खपवी त्याला. सासू माझी जाच करते. घरी असले की बघा की सासूबाई कुठे गेल्या सासूबाई, तो का बसलेला बघा चष्मा लावून. घरी असले की सोनबाई हीच केलं नाही तीच केलं नाही, सारखा जाच. सासू माझी जाच करते, तिकडच खपवी त्याला. आणि सत्वर पावगे मला भवानी रोडगावा ही तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगावा ही तुला.
सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला.
हो. नंदाचं कार्ट किरकिर करत. कुठं गेलं नंदाचं कार्ट? तो कसं बघतोय त्या बॉक्सच्या कडेनं. त्याला म्हणलं का नाही, अरे शांत बस, गप बस, अजिबात ऐकत नाही. संडासला बसल्यावर नीट बसावं. ती म्हणतय मी संडासला बशीन नाहीतर तसंच काय बी करीन. मी म्हणलं तसंच कर, नाहीतर काय करायचंय ती, पण नीट बसत जा, शांत बसत जा. असं म्हणलं की तो का ती कसं बघतोय बघ, कुठे गेलं, तिकडे गेलं काय. नंदाचं कार्ट किरकिर करत, खरंच हो दे त्याला, अगं खरंच हो दे त्याला. आणि सत्वर पावगे मला भवानी रोडगावा ही तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगावा ही तुला.
ए सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगाव आहे तुला.
एका जनार्दनी सगळीच मरू दे, एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला. आणि सत्वर पावगे मला भवानी रोडगावा ही तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगावा.
ए सत्वर पावगे मला भवानी माईन तुला वर पावगे मला भवानी आई रोडगा माईन तुला.
आहा! तुम्ही म्हणसाल हे अजून सत्वर पाव ग, सासू मरू दे, सासरा मरू दे, हाय का नाही, आणि एकटीच राहू दे. पण कोणतं सासू सासर नंदचं कार्ट, काम क्रोध मद मत्सर माया क्रोध अहंकार हे आपल्या अंगातील जे षडविकार आहेत त्याला सासू म्हटलेलं आहे. एकनाथ महाराजांनी काम क्रोध मद मत्सर माया क्रोध अहंकार जे आहेत षडविकार, ह्याच्यामध्ये काम क्रोध विकार जे आहेत ह्यांना सासू सासरा दीर ननन अशी सर्वांना ही माझ्या सत्वर पावगे भवानी आई तुला रोडगाव ही मरू दे, माझ्या अंगातील जे षडविकार आहेत ते बाजूला होऊ दे आणि मग एकटीच राहू दे. आणि ज्यावेळेस हे आपल्या अंगातील ज्यावेळेस षडविकार बाजूला होतात त्यावेळेस निश्चित भगवंताची आपली भेट झाल्याशिवाय राहत नाही. पण त्यासाठी आपल्या अंगातील जे षडविकार आहेत ते दूर झाले पाहिजे ते. आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे आमचं हो का इकडे केरबरी येऊन बसलं पिलेलंच आहे इथं. पण खरं सांगू का, इथं कुणाला जर व्यसन असलं तर त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगते, एक गोष्ट सांगते. कोणती गोष्ट? तुम्हाला तुमची गरज नाही. ज्याला कुणाला व्यसन आहे त्यांच्यासाठी बरं का, तुम्ही जे व्यसन करता तुम्हाला तुमची गरज नाही, परंतु तुमच्या कुटुंबाला तुमची गरज आहे. तुम्हाला तुमची गरज नाही, परंतु तुमच्या लेकरा बाळांना तुमची गरज आहे. म्हणून त्या व्यसनाच्या अजिबात नादी लागू नका. पण मगापासून बघते बरं का, होय कारभारी पिंट्या कुठे गेलाय? पिंट्या कुठे गेलाय? हाक मारा पिंट्याला, एकदा हाक मारा. पिंट्या का भिंट्या? या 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 या, आंबा डोंगर मागा आला. या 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 आंबा.
काय ग मम्मी? मम्मी.
दुसरं कुठे गेलं? दुसरं
ए छोटा पिंट्या, अरे कुठे आहे तू?
दुसरं कुठं आहे?
अरे छोटा पिंट्या,
उठा लवकर उठा.
अरे इकडे येऊन बसलाय वय. काय रे, इकडे
ये ये.
आयो, मलाच माहित नाही किती इथं उठलं की येतंय.
ऐका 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 ऐका, लय पप्पाला चिटकू नका, पप्पाला चिटकू नका, जरा दम काढा.
ऐका, ह्या लेकरांची ओळख करून देते बरं का, लेकरांची ओळख करून देते. ही थोरलं, ही थोरलं, ही आधीच, ही थोरलं, ही आधीच. ही लयच हसतोय रे, लयच हसतोय.
ए, नका हसू नका.
थोरलं, आधीच, जाणत आणि हे सगळ्यात मोठ. लय जड लागायला लागला, लाडू लय खाल्लं काय की बहुतेक.
अरे पिंट्या काय म्हणतो ना का मम्मीला?
पप्पा जरा खाली बसता का जरा आता?
बर बर.
पप्पा खाली बसा. अय बघितलं का शत्रुघ्न सिन्हा? महाराज खाली बसा जरा.
जरा पोराला खेळू का म्हणलं.
खेळवा की.
बरोबर. हॅलो, अब सारखं कामात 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 परपंचात लेकरा बाळा सुद्धा मला आठवण होणार.
हा हो ना की.
पोरला खेळतो.
ए अरे हो हो हो.
आता सरळ मला म्हणते तुला तोंड कळतंय का? का आनंदात मला तोंड आहे का काहीच कळत.
बर जरा खाली बसता का, लय जड लागायला लागला ही. ए बघितलं का शत्रुघ्न सिन्हा?
बघितलं.
लय हसू नका नाहीतर पोटातलं येईल. मोडत्या. हाय का एक तरी देख ना. शूटिंग वाले कुठे गेला? शूटिंग वाले, ए शूटिंग काढा की जरा लेकराची माझ्या शूटिंग जरा. ए ह्याचा पाय बांधा जरा, पाय पाय बांधा, ही लयच वळवळ करायला लागला, पाय बांधा. हाय का एक तरी देख ना. कसा बाबळीच्या खोडावर बसल्यावर बसलाय तो. मामा शूटिंग काढतोय, मामाला टाटा टाटा कर की मोड द्या. तोंडातलं बोट काढ, तोंडातलं बोट काढ. तो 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 कसा बाबळीच्या खोडावर बसल्यावर बसलाय, जणू काय छोट्या हातीतच बसल्यावर ह्याला वाटत हाय का नाही? त्या आजोबाला टाटा कर की जरा, टाटा कर. आत्या कुठं आहे? आत्या आत्या त्या आत्याला टाटा कर. करतात हा तो मामा मामा कसा लपतोय ग टाटा करून. हाय का, हाय का? मामाला जरा उसरार पोरवतीत ना मागणं जरा. मामा लय जागावपणा करतो या. हा, असू द्या असू द्या असू द्या. माझा ए वळवळ कर नको. हा पोरानं शेबी केली का काय बोला केलंय त्या आजीला? अय पिंट्या, मी पिंट्या म्हणलं की गोगो मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं? तू हात काढ पहिला. पिंट्या मोठ्यानं मोठ्यानं. पप्पा कसा ओरडतो या. पिंट्या माग द्या की जरा पुढे घ्या.